महिलांचा कल अलीकडे उशिरा मातृत्वाकडे वळू लागला आहे. नोकरीसह इतर अनेक कारणांमुळे महिलांकडून मातृत्वाचा निर्णय लांबणीवर टाकला जात असल्याचे चित्र दिसत आहे. यातून या महिलांमध्ये गर्भाशयाचा कर्करोगाचा धोका वाढू लागला आहे. यामुळे महिलांनी वेळीच मातृत्व स्वीकारावे, असा सल्ला स्त्रीरोग तज्ज्ञांबरोबर कर्करोगतज्ज्ञांचे म्हणणे आहे. सध्या पती व पत्नी दोघेही नोकरी करणारे जास्त प्रमाणात आहेत. त्यामुळे त्यांना लग्नानंतर लगेच मुलांची जबाबदारी नको असते. आर्थिक स्थैर्य आल्यानंतर मुलांचा निर्णय घेण्याचे नियोजन अनेक जोडपे करतात. यामुळे अलीकडे उशिरा मातृत्व स्वीकारण्याकडे कल वाढू लागला आहे. यातून महिलांना अनेक आरोग्यविषयक धोके निर्माण होत असतात. महिला आता आधुनिक जीवनशैली आणि व्यावसायिक कारणानिमित्त प्राधान्य देतात. यामुळे मातृत्वाचा निर्णय घेण्यास उशीर केला जातो. उशिरा मातृत्वामुळे अंडाशयाचा म्हणजेच गर्भाशयाचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो, हे वैद्यकीय संशोधनातून समोर आले आहे. उशिरा मातृत्व अथवा मातृत्व न स्वीकारलेल्या महिलांमध्ये अंडाशयाचा कर्करोगाचा धोका जास्त प्रमाणात वाढत असतो. प्रत्येक मासिक पाळी चक्रातून अंडाशय जातात, त्याचा मोठा परिणाम होत असतो. गर्भारपण आणि स्तनपानाच्या काळात हे चक्र थांबते आणि अंडाशयाची होणारी हानी थांबण्यास मदत होत असते. यामुळे मासिक पाळीचे चक्रही कमी होऊन अंडाशयाचा धोका कमी होतो. याचबरोबर गर्भधारणेच्या काळात शरीरात स्रवणारे प्रोजेस्टेरॉन हे संप्रेरक अंडाशयाच्या अयोग्य पेशी नष्ट करते. यामुळे ही महिलांना कर्करोगापासून संरक्षण मिळण्यास मदत होत असते. अनेक महिला त्यांच्या मुलांना स्तनपान अतिशय कमी देतात अथवा ते टाळतात. ही परिस्थिती विशेषतः महानगरांमध्ये दिसून येत असते. उशिरा मातृत्वामुळे महिलांमध्ये अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण होतात. मासिक पाळीमध्ये दर महिन्याला महिलेच्या शरीरात अनेक बदल घडत असतात. महिला गर्भवती होत नाही तोपर्यंत हे बदल सुरूच राहतात. एखादी महिला गर्भवती राहिल्यानंतरचे 9 महिने आणि नंतरचे स्तनपानाचे 6 महिने असे एकूण 15 महिने तिच्या शरीरात मासिक पाळीत होणारी हानी थांबते. याबाबत अनेक संशोधनात आढळून आले आहे. यामुळे महिलांनी उशिरा मातृत्वाचा विचार करू नये. त्याचबरोबर आरोग्याचा अनेक.